नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. असं म्हटलं जातं, आजचा वर्तमान काळ हा उद्याचा भूतकाळ असतो. याचं म्हणण्याचं कारण हे सुद्धा तुम्हाला लवकरच लक्षात येईल. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण जग किती जरी पुढारलेलं झालं, ॲडव्हान्स झाला, तरी सुद्धा लग्नाच्या बाबतीमध्ये म्हणजे लग्नाचा विषय ज्या वेळेला येतो त्यावेळेला जन्म कुंडलीचा अभ्यास हा प्रत्येकाचा केला जातो. म्हणजे वधूवराचा दोघांचाही कुंडलीचा अभ्यास करून लग्न ठरवलं जातं, किमान पहिले तीन चार वर्ष तरी. अशा वेळेला सगळ्यात मोठं मानगुटीवर भूत बसलेलं असतं ते म्हणजे कुंडलीत मंगळ आहे का. आता कुंडलीत मंगळ आहे का हे कशावरून बघितलं जातं? जर मंगळ बाराव्या स्थानात, पहिल्या स्थानात, चौथ्या स्थानात, सातव्या स्थानात आणि जर अष्टम स्थानामध्ये जर कुंडलीमध्ये मंगळ असेल तर असं समजलं जातं की मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे. आणि असा हा जर मंगळ कुंडलीमध्ये असेल तर नव्वद टक्के वधू आणि वराचे जे पिता आणि मात म्हणजे आई असतात ते अशा मुलांना द्यायचा नकार देतात ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे. आणि अनेक समज गैरसमज या बाबतीमध्ये आहेत. आणि मग हे केव्हा कळतं आणि कुंडली कशी जमती, तर जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ यानुसार ही कुंडली तयार होत असते. मग असं त्यावेळेला सांगितलं जातं, म्हणजे मुलांच्या मुलींच्या ज्या वेळेला पंचवीस तीस वय होतं त्यावेळेला सांगितलं जातं, अहो थोडा जर एक अर्धा तास तुम्ही जर उशिरा जन्म दिला असता तर हा कुंडलीतला मंगळ दुसऱ्या स्थानामध्ये आला असता. आता ते आपल्या हातात असतं का त्यावेळेचं? पण आता तुम्हाला अगदी एक सुवर्ण योग म्हणजे आम्ही तुमच्यासाठी आणून दिलेला आहे. कसा ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पहिल्यांदा एक उदाहरण या ठिकाणी आपण बघायचं आहे. धरून चला, तूळ लग्न, या ठिकाणी तूळ लग्न म्हणजे पहिल्या स्थानामध्ये तूळ रास आहे. दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत हे तूळ लग्न आहे. आणि जर तूळ राशीमध्ये जर मंगळ ग्रह असेल तर ज्यांचा जन्म दुपारी बारा ते दोन, उदाहरण आपण घेतोय या ठिकाणी, मी जन्मतारीख जन्मवेळ या ठिकाणी घेतलेली नाहीये, वेळ फक्त या ठिकाणी तुम्हाला लग्न समजण्यासाठी घेतलेली आहे. ज्यांचा बारा ते दोन जन्म झालेला आहे तर त्यांच्या कुंडलीमध्ये तूळ लग्न आणि मंगळ ग्रह जर तो तुळ राशीमध्ये असेल तर तो इथे पहिल्या स्थानामध्ये येऊ शकतो. आता समजा दोन नंतर जर जन्म झालेला आहे म्हणजे कुठलं लग्न येणार? वृश्चिक लग्न येणार. आठ या ठिकाणी आठ येणार, म्हणजे सात हा अंक कुठं इथे येणार. तरी सुद्धा या ठिकाणी हा इथे मंगळ दाखवतो. आणि हाच जर जन्म बाराच्या अगोदर जर झाला असता म्हणजे दहा ते सातच्या वेळेला, तर त्यावेळेला इथे कुठला ग्रह रास येणार? कन्या रास येणार. मग सहा नंतर सात अंक कुठे येणार? या ठिकाणी येणार, दुसऱ्या स्थानामध्ये. म्हणजेच हा मंगळ कुठे जाणार? दुसऱ्या स्थानी जाणार. म्हणजे जर बाराच्या आधी कधीही एक दोन तास अगोदर जर जन्म झाला असता तर हा पहिल्या स्थानातला मंगळ दुसऱ्या स्थानामध्ये गेला असता आणि लग्नाच्या वेळेला कोणतीही अडचण आली नसती असं म्हणायला हरकत नाही. परंतु या मंगळाचा इतका बाऊ केला जातो आणि लग्नामध्ये विघ्न मात्र येतातच. मग आपलं आता जर आपल्याला कळालं की होणाऱ्या बाळाच्या कुंडलीतला मंगळ आपण टाळू शकतोय का? नक्की टाळू शकतो, कारण सध्या नव्वद टक्के या केसेस सिझरिनच्या असतात. मग डॉक्टर वेळ देतात की तुम्ही वेळ सांगा, त्या पद्धतीनं आपण डिलिव्हरी करूया. जर तुम्ही आमच्याशी संपर्क साधला आणि कोणत्या वेळेला म्हणजे पुढील पाच सहा दिवस सात आठ दिवस जर तुम्ही आम्हाला विचारून घेतली आणि जर वेळ विचारून घेतली तर आम्ही मंगळच काय तर सर्वोत्तम कुंडली त्या बाळाची कशी येईल याचा अभ्यास करून तुम्हाला सखोल अभ्यास करून आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. आपला नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे. आम्ही नक्कीच तुम्हाला तुमच्या होणाऱ्या बाळाची जन्मवेळ, जन्मतारीख आणि तुम्हाला नक्की करून नक्कीच तुम्हाला देऊ आणि उत्तम उत्तम मुलाची कुंडली कशी येईल याचा आम्ही तुम्हाला अभ्यास करून नक्की सांगू. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि आमच्याशी संपर्क सुद्धा हा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.